बाळासाहेब थोरात म्हटलं की संगमनेर आठवतं. काँग्रेसच्या हाताच्या पंजाने त्यांना सलग आठ वेळा आमदार केलं. त्यापैकी सात वेळा ते हाताचा पंजा घेऊनच निवडून आले. एवढंच कशाला, एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आतापर्यंत संगमनेर नगरपालिका निवडणुकांतही त्यांनी काँग्रेसच्या पंजा चिन्हावरच आपलं आणि आपल्या नातलगांचं म्हणजेच तांबे कुटुंबाचं बस्तान बसवलं. पण याच हाताच्या पंजाला ते सपशेल विसरलेत. अगोदर भाचा सत्यजित तांबे यांना नाशिक पदवीधर मतदारसंघातून अपक्ष उमेदवारीला मूक पाठिंबा देऊन आणि आता तर त्यांनी थेट पालिका निवडणुकीत पंजाला केराची टोपलीच दाखवली. थोरात आणि तांबे यांच्या याच कृतज्ञतेचे काँग्रेस कसे उत्तर देईल हे भविष्यात समजेल. तर चला आज आपण याच संगमनेर मतदारसंघातील पालिका निवडणुकांचा आणि थोरातांच्या बदललेल्या भूमिकेचा आढावा घेऊया. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात SANVAD LIVE TV. गेल्या विधानसभेला काँग्रेसच्या वर्किंग कमिटीचे सदस्य आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला. नवख्या अमोल खताळांनी शिवसेनेचा धनुष्यबाण उचलून पंजावर परफेक्ट नेम साधला. अर्थात या नेमबाजीत विखे पितापुत्रांची भूमिकाही महत्वाची ठरली. परंतु आता पालिका निवडणुकीत पुन्हा एकदा खताळ आणि थोरात लढाई अपेक्षित असताना थोरातांनी आपले भाचे आमदार सत्यजित तांबे यांना पुढे केले. सत्यजित तांबे हे विधान परिषदेचे अपक्ष आमदार आहेत. पालिका निवडणुकीची सगळी जबाबदारी थोरातांनी तांबेवर देत मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहणे पसंत केले. तांबे यांनी Sangamner All India Forward Bloc या पक्षातर्फे आपल्या पत्नीचा नगराध्यक्षपदासाठी फॉर्म भरलाय. त्यामुळे पारंपरिक पंजा या चिन्हाऐवजी सिंह हे चिन्ह घेऊन ते निवडणुकीला सामोरे जात आहे. गेल्या चाळीस वर्षात पहिल्यांदा संगमनेर पालिकेत पंजा गायब झाला. या गायब झालेल्या पंजाची राज्य पातळीवर चर्चा झाली. त्यातही अजून एक कहर म्हणून प्रचारात दिसणाऱ्या थोरातांच्या गळ्यातील काँग्रेसचा पंजाही गायब झाला. त्याऐवजी संगमनेर सेवा समितीचा लाल रंगाचा पंचा ते सध्या परिधान करताना दिसत आहे. याच बदललेल्या पंचाची सध्या संगमनेरमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. थोरात यांची ही बदललेली भूमिका आता चर्चेचा विषय ठरू पाहत आहे. खरं तर अपक्ष असलेले आमदार सत्यजित तांबे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा कायम होताना दिसतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेले त्यांचे निकटचे संबंध तांबे कार्यकर्ते कायम सोशल मीडियातून दाखवतात. त्याच अनुषंगाने थोरात यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू असतात. परंतु आता थोरातांनी थेट काँग्रेसचा पंजा आणि पंचा दोन्हीही गुंडाळून ठेवल्याने याचे पडसाद थेट राज्यभर पडले. एका पराभवाने थोरातांचे मत परिवर्तन झाले का, हा प्रश्न सध्या विचारला जात आहे. तांबे यांच्या बदललेल्या भूमिकेशी आता थोरातही सहमत आहेत का, असा प्रश्नही विचारला जातो. दुसरीकडे थोरात तांबेंच्या विरोधात असलेले अमोल खताळ हे मुरब्बी राजकारण्यासारखे पालिका प्रचाराचे नियोजन सांभाळत. थोरातांची बदललेली भूमिका सध्या संगमनेरकरांना भावलेली दिसत नाही. आता खताळांच्या विरोधात जाऊन भविष्यात कदाचित थोरात तांबेच महायुतीत आले तर हा प्रश्न सध्या संगमनेरमध्ये चर्चेत आलाय. आमदार खताळांनी आपल्या वर्षभराच्या कारकिर्दीत भोजापूरच्या चाऱ्यांचा प्रश्न, निळवंडेच्या पाण्याचा प्रश्न, संगमनेरमधील रस्ते, वीज, पाणी हे मूलभूत प्रश्न सोडवले. या सर्वांचा खताळांना पालिका